नमस्कार मैत्रिणींनो, Mishti's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रबडी. ही सोपी एकदम इझी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. आता आपण रबडी बनवण्यासाठी इथे मी 1 लिटर गाईचं दूध घेतेय. हे जे दूध आहे ते आपण गरम करून आटून घेणार आहोत. आता आपलं जे दूध आहे त्याला जी उकळी आलेली आहे आणि हे जे साईडने जे साई येते ती जी साई जी आहे ते आपण याच्यामध्येच मिक्स करत राहणार आहोत. साई आली की याच्यामध्ये आतमध्ये आपण थोडी थोडी करून असे मिक्स करत राहायचे. असं हे पूर्ण दूध आपण आटून घेणार आहोत. आपले हे जे दूध आहे त्याच्यामध्ये मी पाव वाटी खवा घालून घेतेय. खवा तुम्ही नाही यूज केला तरी सुद्धा चालणार आहे आणि तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. आपण थोडंसं केसर घालणार आहोत. आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालून घेणार आहोत. चमचा वेलची पावडर.
आता आपली रबडी छान शिजून तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत, कारण ही थंड झाल्यावरती पुन्हा घट्ट होणार आहे, त्यामुळे आता आपण गॅस बंद करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता या अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी दिसते. आता आपण गॅस बंद करून हे पूर्ण थंड होऊ द्यायचे.
आता तुम्ही पाहू शकता आपली रबडी अशी तयार आहे. ही खूपच इझी रेसिपी आणि खूपच छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.
Please subscribe.